दारूबंदी असतानाही विक्री, एकाला अवैध दारूसाठ्यासह अटक. सण उत्सवाचे दिवस सुरू आहेत, यातच गणेशोत्सव आणि ईद असल्याने पोलीस प्रशासनाकडून या काळात दारूबंदीचे आदेश काढले होते. असे असताना देखील एकाने दारू विक्रीच्या उद्देशाने मोठ्या प्रमाणात साठा आणला होता. पोलिसांना सदरचा प्रकार लक्षात आल्यानंतर संबंधिताला अटक करत अवैध दारूसाठा जप्त करण्याची कारवाई केली आहे. नागपूरच्या पाचपावली पोलिसांनी सदरची कारवाई केली आहे. यात रूपसिंग जितसिंग असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. दरम्यान ईद ए मिलादुन्नबी आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात दारूबंदी अर्थात या काळात दारू विक्रीस मनाई करण्यात आली होती. असे असतानाही आरोपीने विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात साठा आणला होता. याच पार्श्वभूमीवर रूपसिंगवर पाचपावली पोलिसांनी कारवाई केली. पेट्रोलिंग करताना टाकला छापा. पाचपावली पोलिसांना या प्रकरणी माहिती मिळाली होती. यानंतर स्टेशनचे पोलीस पेट्रोलिंगवर असताना छापा टाकण्यात आला. यावेळी रूपसिंग यांच्याकडे देशी, इंग्रजी तसेच मोहफुलीची दारू असा एक लाख तीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे या आरोपीने आपल्या घरातील बेड, कूलर आणि विविध ठिकाणी लपून ठेवलेला माल पोलिसांनी शोधून जप्त केला. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, नागपूर.